कासेगाव येथील रोजगार हमी योजनेचे पगार अद्यापही अडकले, ग्रामपंचायत कार्यालयाला ठोकून आंदोलन. सोलापूर तालुक्यातील कासेगाव येथील रोजगार हमी योजने अंतर्गत काम करणाऱ्या 119 मजुरांचे पगार अद्यापही अदा करण्यात आलेले नाही. यामुळे आक्रोशित झालेले मजूर आता ग्रामपंचायत कार्यालयाला टाळे ठोकून आंदोलन करत आहेत. याबाबत उद्धव नरहरी जाधव यांनी गट विकास अधिकाऱ्यांकडे निवेदन सादर करून आपली समस्या मांडली आहे. जाधव यांनी सांगितले की, वारंवार अर्ज करूनही त्यांच्या मागणीवर काहीही उत्तर मिळालेले नाही. त्यांनी स्पष्ट केले होते की, 1 ऑगस्ट 2024 पर्यंत जर मजुरांचे पगार जमा न झाले तर 2 ऑगस्ट 2024 रोजीपासून ते आंदोलन करण्यास बाध्य होतील. या प्रकरणी गट विकास अधिकारी यांनी अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही.
2020 साली आमच्या 119 मजुरांचे पगार अद्यापपर्यंत आम्ही कलेक्टर साहेब, तहसीलदार, प्रत्येक वरिष्ठ अधिकाऱ्यांना जे देखील न्याय मागितला, आम्हाला आत्तापर्यंत न्याय मिळत नाही. आणि शेवट टप्प्यात आम्ही उपोषण करायचं ठरवलं आहे, तर ह्या उपोषणाला आम्हाला संपूर्ण गावकऱ्यांनी पण सहकार्य करावं, आमच्या 119 मजुरांचा वेळेत न्याय मिळावा, हीच आमची कळकळीची विनंती आहे.